नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर भाजप व काँग्रेस पक्षाला धक्का. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी हातकणंगले, शाहूवाडी व पन्हाळा या विभागामधून नामदेव गिरी यांची शिवसेना कोल्हापूर जिल्हाप्रमुख पदी निवड झाल्याबद्दल त्यांनी हुपरी येथील शिवसेनेच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी हुपरी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. शिवसेना शहरप्रमुख विनायक विभूते यांनी हुपरी नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात माहिती सांगितली. यावेळी जिल्हाप्रमुखांनी सर्व उपस्थित शिवसैनिकांना निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केले. या भेटीदरम्यान काँग्रेसचे सज्जनराव रावळ व भारतीय जनता पार्टीचे निरंजन राठोड यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमाप्रसंगी मंगलताई चव्हाण, सातापा भवान, बाजीराव पाटील, रघुनाथ नलवडे, उषाताई चौगले, मीनाताई जाधव, अमोल देशपांडे, भूषण कोळी, दत्तात्रय सूर्यवंशी, गणेश बंडगर, सुहास सपाटे, संजय लोहार यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज मी पहिल्यांदा जिल्हा प्रमुख या विभागाचा झालो आणि हुपरी कार्यालयाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहे. या ठिकाणची नगरपालिकेची अत्यंत चांगल्या पद्धतीनं उमेदवारासाठी चर्चा, फॉर्म भरून घेणे, त्यानंतर बाबा कुठले उमेदवार कुठल्या मेरिटवर निवडून येतील अशा पद्धतीनं या ठिकाणी सर्व चालू आहे. त्याचा आढावा मी घेतलेला आहे. हा आढावा सन्माननीय मी पक्षाचे संपर्क प्रमुख दुधोळकर साहेब, सन्माननीय सुनील प्रभू साहेब, सन्माननीय विनायक राऊत साहेब यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
माझी बाईक भेटायला.
आणि हे करत असताना या ठिकाणी जरी आमच्या संघ काही पक्षाने आघाडी करतो म्हणून सांगितलं असेल आणि ती आघाडी थांबली असेल तरी ऐन वेळेला काय आमचे या ठिकाणचे शहर प्रमुख असतील, या ठिकाणचे सगळे पदाधिकारी असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख किंवा या ठिकाणचे सगळेच पदाधिकारी यांच्याशी चर्चा काय घडली तर ती सगळी चर्चा करून त्यात पक्षाला कुठं चांगला मान सन्मान मिळत असेल तर या ठिकाणचे पदाधिकारी यावरती विचार करतील, वरिष्ठांच्याकडे माहिती देतील. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या ठिकाणी पूर्ण ताकदीने लढाई तयार आहे असं एकंदरीत आताच्या घेतलेला आढावा या ह्याच्यातून मला दिसून येत आहे.